ठिकाणी खरं जुन्नर नगर परिषदची निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना एक उत्साहित करण्यासाठी आणि मला असं वाटतं की आजची झालेली जी रॅली होती ही रॅली पाहिल्यानंतर दादा आपण एकूण नगर परिषदला सात उमेदवार आणि नगराध्यक्षाचा एक धरून आठ, आणि मला वाटतं आजची रॅली पाहिल्यानंतर नक्कीच विरोधकांना कुठेतरी घाम फुटला असेल आणि निश्चित आज या ठिकाणी याच्यावरती आम्ही शिक्कामोर्तब करतोय की सातच्या सात भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आज या ठिकाणी निवडून आलेत आणि नगराध्यक्षांच्या आमच्या तृप्तीताई परदेशी हे देखील एक फार मोठ्या मताने या ठिकाणी निश्चित निवडून येतील. आदरणीय दादांची उपस्थिती आज जुन्नर शहरासाठी खूप काही या ठिकाणी सांगून गेली. एक खरं तर धार्मिक प्रचार आपण या ठिकाणी करणार नाही, परंतु हिंदुत्वाला असणारा एक या पुणे जिल्ह्यातील एक प्रखर चेहरा म्हणून आदरणीय महेश दादांकडे संपूर्ण जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र आशेने बघतोय. आणि दादा खूप काही प्रश्न या नगर परिषदचे आज या ठिकाणी आहेत, खूप काही प्रश्न या ठिकाणी नगर परिषदचे सोडवायचे आहेत. खरं तर जुन्नरची असणारी ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आणि या जन्मभूमीच्या जर आपण विचार केला, महाराष्ट्रात सर्वांना आदरणीय असणारं आमचं हे जुन्नर गाव, परंतु आमचं जुन्नर गाव पाहिल्यानंतर निश्चित आम्हाला या ठिकाणी वाटतं की ज्या पद्धतीने ह्या गावचा विकास व्हायला पाहिजे होता, एक छत्रपतींची आम्ही जन्मभूमी म्हणून आम्ही अभिमानाने आमचा आम्ही ऊर बडवतो, परंतु त्या पद्धतीने आम्हाला ह्या जुन्नरचा विकास झाला का हा प्रश्न आम्हाला गेल्या ह्या पन्नास वर्षामध्ये जे काय जुन्नरमध्ये घडलं त्यासाठी आम्हाला हा विचारण्याची वेळ आज या ठिकाणी आली आहे. निश्चित निश्चित भारतीय जनता पार्टी पहिल्यांदा या जुन्नर नगर परिषदमध्ये आज या ठिकाणी कमळ घेऊन या ठिकाणी लढतीये. मला असं वाटतं की नाना आपल्या भाषणात सांगतील की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीबरोबर ज्या पद्धतीने आमच्याशी चर्चा झाली, परंतु ती चर्चा कशामुळे अपूर्ण झाली, ही चर्चा का पूर्णत्वाला गेली नाही, याच्या मागे काय कारणं काढली, कारण भारतीय जनता पार्टी हा शब्द दिल्यानंतर तो पाळणारा पक्ष आहे आणि तो शब्द पाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी निश्चित केला. मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. आज महेश दादांचं जुन्नर नगरीमध्ये स्वागत झाले. येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला सगळ्यांना ज्या ज्या ठिकाणी कमळाचं चिन्ह असेल त्या त्या ठिकाणी आपल्याला कमळाच्या पुढचं बटन दाबून आपल्या या साथी उमेदवारांना नगर परिषदच्या आणि नगराध्यक्षाच्या तृप्तीताई परदेशी यांना आपल्याला या ठिकाणी बहुमताने निवडून द्यायचं आहे. एवढंच या ठिकाणी आव्हान महेश दादा आपल्यासाठी करणार आहेत. यानंतर मी आदरणीय संतोष नानांना विनंती करतो.
या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार मी तृप्तीताईंना विनंती करतो की ताई आपण या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करायचं आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या जगाच्या पाठीवर हिंदुत्व म्हणजे मोदीजी, हिंदुत्व म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, हिंदुत्व म्हणजे आपले लाडके आमदार भोसरीचे महेशदादा लांडगेजी. आणि ज्यांच्या हृदयात हिंदुत्व, जे हिंदुत्व जगतात, जे हिंदुत्व मानतात, त्या सर्व मतदारांना माझी एवढीच विनंती आहे का जनतेमध्ये हिंदुत्व जर जुन्नरमध्ये हिंदुत्व जर टिकवायचं असेल तुम्हा तर तुम्ही भाजपाला जास्तीत जास्त, भाजपाच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मत देऊन त्यांना विजयी करा, हीच माझी नम्र विनंती.
जय श्रीराम. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमचे लाडके नेते आदरणीय महेशदादा लांडगे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपल्या नेत्या आदरणीय आशाताई बुचके या ठिकाणी आहेत. तसेच आमचे मार्गदर्शक भाजपा नेते संतोष नाना खैरे हे देखील या ठिकाणी आहेत. तसेच तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जुन्नर शहरामध्ये ज्या काही घडामोडी मागच्या काळात घडल्या त्या सर्व घडामोडी आपण बघत असताना त्या बाबतीमध्ये आशिष भाऊंनी सविस्तर आपल्याला सर्व जो काही आहे हा घटनाक्रम सांगितलेला आहे, परत परत तो सांगणार नाही. पण दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी सांगितलं जात आहे का भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा माघार घेणार आहे, परंतु अशी कुठलीही शक्यता कधी नव्हती. फक्त मी जनतेला एकच सांगू इच्छितो का या ठिकाणी दरम्यानच्या काळात भरपूर मोठा दबाव माझ्यावरती टाकण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु मी एकच सांगतो का या ठिकाणी तृप्ती परदेशी चेहरा नाहीये, या ठिकाणी कमळ हा चेहरा आहे, या ठिकाणी आदरणीय मोदीजी हा चेहरा आहे, आदरणीय फडणवीस साहेब चेहरा आहे आणि आमचे लाडके नेते महेशदादा लांडगे हे या ठिकाणी चेहरा आहे. त्यामुळे भाजपाचा उमेदवार ज्यावेळेस कमळाचं चिन्ह घेऊन या ठिकाणी मत मतपत्रिकेवरती येईल त्यावेळेस या ठिकाणी भाजपचा उमेदवार कधी माघार घेण्याची कुठलीही शक्यता कधी निर्माण होत नाही. या ठिकाणी फक्त एकच सांगेल का या ठिकाणी जुन्नरमध्ये पहिल्यांदा भाजप कमळाच्या चिन्हावर लढत आहे. त्यामुळे मी एकच शब्द या ठिकाणी सांगेल, मला आदरणीय आपले लाडके माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचे जे काही गीत आठवतात का सूरज निकलेगा अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और कमल खिलेगा. त्यामुळे या जुन्नरमध्ये कमळाच्या चिन्हावर नगराध्यक्ष आणि इतर सात उमेदवार हे बहुसंख्येवर निवडून येणार आहेत. आणि या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो का या ठिकाणी सगळ्यांनी भाजपाला मतदान करायचे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.